अकलूज येथील आंबेडकर चौकात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची कॉर्नर सभा सुरू असताना काही अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली आहे. अकलूज येथील आंबेडकर चौकात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची कॉर्नर सभा सुरू असताना काही अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून सर्वत्र तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. मागील काही दिवसांपासून यमराज का खास आदमी या भाजप समर्थनार्थ चालवलेल्या फेक अकाउंटवरून जातीय तणाव निर्माण करण्याचे प्रयत्न होत असल्याची चर्चा असून त्याच पार्श्वभूमीवर दगडफेकीची घटना घडल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे.
मी रात्री साडेआठ वाजता आंबेडकर चौकात शिवबाबाची सभा होती, त्या सभेसाठी गेले होते. सभेला भरपूर माणूस गोळा झाला होता. त्याच्यामध्ये मी पण जाऊन अं, शाहीरच्या मिसेस होत्या होत्या त्यांच्याजवळ बसले. पहिल्यांदा साजिद बहीणचं चालू झालं भाषण, नंतर कालेसाहेब बोलायला चालू झालं. त्यावेळेस अचानक दगडफेक झाली. त्यावेळेस वहिनीसाहेब आलत्या, शीतल वहिनीसाहेब होत्या, शिवबाबा होते, सयाजीराजे होते आणि अचानक दगडफेक चालू झाली. त्यामुळं सगळा गोंधळ झाला. माझ्या इथं दंडावर दगड जोरात, आणि दगड पण एवढा लहान नव्हता, एवढा असा मोठा दगड होता. आणि माझ्याबरोबर अजून एक दोन दगड लोकांना लागलेत. किती जरी त्यांनी म्हणजे असं दगडफेक कुठं काय म्हणजे बाकीचे काही गोष्टी क- केल्या तरी पण हे तर आम्ही मोहिते पाटलांची माणसं आहे, त्यामुळं आम्हाला काही दगडफेक केली, मग हा हाणामारी केल्या, काही जरी केल्या तरी आम्ही काही ब बदलणारी माणसं नाही.
तर रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर जी दगडफेक झाली त्या दगडफेकीचा पहिल्यांदा मी सर्वप्रथम निषेध करते, कारण ही घटना व्हायलाच नाही पाहिजे होती. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, जे कायदा आपल्याला दिला, त्या कायद्याचं उल्लंघन करायचं काम ह्या विरोधकांनी केले. खरं तर आज तिथं लहान मुलं होती, महिला होत्या, भरपूर समुदाय होता आणि ते समुदाय असताना सुद्धा आज असं कृत्य करणं म्हणजे हे कृत्य करणं म्हणजे खरंच एक लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण आज आत्तापर्यंत मलाही जवळजवळ पंचवीस वर्ष झाली अकलूजमध्ये येऊन, कारण कधी असं कृत्य कधी मी ऐकलं नाही किंवा कधी घडलं नाही. पण आज हे कृत्य खूप भयानक असं कृत्य घडलं. दगडफेक करणं किंवा माणसांना घाबरवण्यासाठी हे कृत्य केलं असेल.
अकलूजकरांनी या विघ्नशक्तींविरुद्ध एकजुटीने उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला असून मतदानातून अशा प्रवृत्तीला धडा शिकवण्याचे आवाहन नागरिकातून होत आहे.